परमपूज्य गुरुमाऊली यांच्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील हितगुजमधील आपल्या आजच्या व्हिडिओमार्फत जे काही राहिलेले तोडगे हे मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओत सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. आजच्या आपल्या व्हिडिओत भरपूर प्रमाणात तोडगे सांगितलेले आहेत. तुम्ही जर कोणत्या संकटात अडकला असाल तर त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग म्हणजे स्वामींचा मार्ग आणि स्वामींचा एकच मार्ग आहे, परंतु सेवा अनेक आहेत. जर आपला कुठला संकट असेल ते जे जे संकट असेल ते ते मी सांगितलेले आहे आणि त्यामार्फत तोडगे आहे ते तुम्ही करा. श्री स्वामी समर्थ.
हॅलो, मी पूनम चव्हाण. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये poonam vijay आपले चॅनल आहे. हे ह्या चॅनलमध्ये स्वामींचे पूर्णतः मार्गदर्शन मिळणार आहे. तर आपण खूपच भाग्यवान आहोत की आपण एक स्वामींचा मेंबर आहोत, त्यामुळे आपल्याला स्वामींनी निवडलेले आहे. ह्याच्यासारखं भाग्य आपलं कुठलंच नाही की आपल्याला स्वामींनी सेवेकरी म्हणून निवडलेले आहे. तर आपला व्हिडिओ नेहमीप्रमाणे स्वामी सेवा मार्गातील असणार आहे. तर मागच्या व्हिडिओत तुम्हाला मी काही तोडगे सांगितले आहेत. हे आजच्या पण व्हिडिओत मी तुम्हाला संसार उपयोगी पूर्णतः तोडगे सांगणार आहे. तर ज्याच्या ज्याच्या अडचणी असतील त्याने प्रत्येकाने व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तुमचे कोणते प्रश्न असतील त्या मार्गातील तोडगे असणार आहेत आणि अत्यंत महत्त्वाचे, अत्यंत उपयोगीचे परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊलींचे दिंडोरी प्रणित मार्गातील हे तोडगे आहेत आणि हे तोडगे तुम्ही करून अनुभव बघा. 100% स्वामी समर्थ महाराज तुम्हाला अनुभव देणार, प्रचिती देणार ही खात्रीने सांगते. कारण हे तोडगे बरेच जणांनी केलेले आहेत, कुणालाही या तोडग्याचा अनुभव आलेला नाही असा एकही सेवेकरी झालेला नाही. प्रत्येक सेवेकरीला ह्याचा अनुभव आलेला आहे, अनुभव आलेला आहे हे मी तुम्हाला मनापासून सांगते. आणि असो आपल्या आजच्या व्हिडिओला चालू करते. तर सुरुवातीला मी तोडगा आपला संसार मार्गातीलच सांगणार आहे. आपल्या घरात जर वाद, कलह, द्वेष, कर्कशा असेल, घरात सातत्याने जर वाटत असेल कुठेतरी वाईट शक्तीची जाणीव होत असेल किंवा निराशिता जीवन वाटत असेल तर यासाठी कोणती सेवा करायची? तर आपल्या घरात जर रोज कालभैरव अष्टका रोजच्या रोज म्हटल्या गेल्या पाहिजेत. तुम्ही देवपूजा केल्यानंतर म्हणा किंवा संध्याकाळी झोपताना म्हणा, उठल्या उठल्या म्हणा, तुमच्या पाठ जर असलं ना तर उठल्या उठल्या असा हात की नाही 2 मिनटं सॉरी 1 मिनटं असंच घर्षण करायचं, पूर्ण डोळ्यावर असं ठेवायचं बघा, गरम असं होतं. आणि स्वामींना अनुसरून कालभैरव अष्टका जर तुमच्या पाठ असेल तर म्हणायच्या, जर तुमच्या पाठ नसेल तर तुम्ही आंघोळ करून देवासमोर जरी म्हटलं तरी काय हरकत नाही. निश्चितच तुम्हाला 11 सोमवारनंतर ह्याचा अनुभव येईल. आणि जर तुम्हाला लवकर प्रचिती पाहिजे असेल तर तुम्ही रोजच्या रोज 11 वेळा कालभैरव अष्टका म्हणायच्या. जमत असेल तुमच्या घराजवळ जर कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथं जाऊन एक कणकीची हे दिवा करा, एक ती ज्योत तुपाची भिजवून न्या, थोडे एक तासभर तुपात ती ज्योत वात ठेवा आणि तीच वात तिथं गेल्यानंतर पेटवायची. स्वामी समर्थांना अनुसरून.
स्वामी स्तवन म्हणायचं आणि 11व्या तिथं कालभैरवाष्टका म्हणायच्या. तुम्हाला ह्याची प्रचिती 11 दिवसात येणार. मी आधीचा 11 सोमवार सांगितलं, पण मी तुम्हाला ह्याची प्रचिती 11 दिवसात येणार. कारण कालभैरवनाथ अशी गोष्ट आहे की आपल्या घरातील सर्व संकटांचा विनाश करतात आणि येणारा सुखाचा मार्ग दाखवतात. तर सुरुवातीचा तुम्हाला पहिला तोडगा लक्षात आला असेल. तर आजचा आपला दुसरा तोडगा आहे, मुलांचे लवकर लग्न का होत नाही? सगळीकडेच बघतो पत्रिका, सगळीकडे सांगतात. तुम्ही पत्रिकेवर विश्वास ठेवत असाल, मी पत्रिकेवर विश्वास ठेवत नाही, अदरवाईज माझ्या फॅमिलीसुद्धा ठेवत नाही, तरी पण काही लोक आपण ठेवत असतो, त्यांच्यासाठी पण सांगते आणि जे नाही ठेवत त्यांना पण सांगते. त्यातली 2 माणसं तरी पत्रिका कुठेतरी बघत असतात, <clears throat> म्हणत असतात की गुण जुळतात, असं होतंय, घडून येते, परंतु लग्न का होत नाही मुलाचं किंवा मुलीचं असेल, शक्यतो मुलाचंच, मुलीचं होऊन जातंय पण मुलाचं भरपूर मुलांचे एज झालेले आहेत आणि त्यांचे लग्न होत नाही. तर पहिला गोष्ट म्हणजे पित्रांचा त्रास, दुसरी गोष्ट म्हणजे मुलांच्यात काहीतरी अडथळे येतात ग्रहात. ग्रह म्हणजे पत्रिकात कुठली शांती करणं नव्हे, मी तुम्हाला याचं विश्लेषण करून सांगते. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या मुलांत काहीतरी कमतरता असते. चौथी गोष्ट म्हणजे आपल्या जर मुलगा कुठेतरी शिक्षणात कमी असेल तर त्याच्यामुळं अपेक्षा काही मुलींच्या वाढलेल्या असतात, यामुळे सुद्धा कारण असते, परंतु आपण ते बाजूलाच ठेवतो आणि आपण इकडं पत्रिका दाखव, तिकडं पत्रिका दाखव, इकडे पत्रिका दाखव, तिकडे पत्रिका दाखव, आणि आपल्याला समजूनच जात नाही की नक्की दोष कसा आहे. पितृमार्गातला दोष मी आधीच्या पण व्हिडिओत सांगितलेले आहे की प्रत्येक एकादशीला तुमचं भगवद्गीतेचे पारायण झालेच पाहिजे. असे नसेल होत तर येत्या गुरुवारपासून तुम्ही 21 पारायण भगवद्गीतेचे रोज करा आणि पारायण प्रत्येक केल्यानंतर स्वामी महाराजांना अनुसरून सांगा की महाराज माझ्या मुलाच्या पत्रिकेतलं जे काही अडथळे येत असतील ते दूर करा आणि पितरांना पण सद्गती लाभो असे बोला. बघा तुमच्या मुलाचे 6 महिन्यात लग्न ठरून जाते की नाही, फक्त ही सेवा करा, निश्चितच तुम्हाला 100% अनुभव येणार, मी तुम्हाला खात्रीने सांगते. तर ह्या सेवा तुम्ही मनापासून करा, ज्या काही सेवा असतात त्या तुम्ही मनापासून करा, मी सांगते म्हणून करू नका, तर तुम्ही मनापासून सेवा करा, तुम्हाला अनुभव हा नक्कीच येणार. तर तिसरी सेवा, तुमच्या घरात पैशाची कमतरता होत असेल किंवा पैसा येतोय कुठं जातोय ते कळतच नाही, टिकून राहत नाही, किंवा नोकरी जी माणसं नोकरी करतात त्यांचा पगार होतोय, महिना अखेर शेवटच्या 7 दिवसात ते पैसे संपून जातात, कुठे कळतच नाही की गेला आला कसा आणि गेला कसा. तर हे प्रत्येक घरोघरी चालू आहे. तर हा पैसा टिकून राहण्यासाठी पहिला मार्ग मी सांगते, तुम्ही नोकरी तुमचा पगार ज्या दिवशी होतो त्या दिवशी तुम्ही पगार घेऊन आपला पगार सरळ यायचा आणि स्वामी महाराजांच्या पायथ्याशी ठेवायचा. तुमच्या देवाऱ्यात मूर्ती असेल, फोटो असेल, काही असेल, स्वामींची प्रतिमा असेल किंवा नसेल तर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर तुम्ही त्या देव मंदिर आपल्या देवाऱ्यात नेऊन ते पैसे सगळे पैसे ठेवायचे, 1 रुपया पण त्यातला इकडे तिकडे करायचा नाही. आणि ते ठेवताना फक्त बोलायचे, आई लक्ष्मी माते तुझी कृपा सदैव माझ्या घरावर राहू दे. सकाळ उठून काय करायचे, त्यातले 5 काढा, 2 काढा, 10 काढा, 20 काढा, 50 काढा, पैसे काढून ना एक बॉक्स करायचं आणि देवाऱ्या खाली नाही कधी धन ठेवायचं, तर कुठेतरी एका साईडला तो डबा ठेवायचा आणि ते 5, 10, 2, 1 रुपया असेल ते काढून त्याचा ठेवायचा आणि दुसऱ्या दिवसापासून तो खर्च करायला चालू करायचं. कोणाचं देणं असलं, काय घरात असलं, काय आणायचं असलं, पोरांच्या शिक्षणाचं असते, या बरेच खर्च असतात संसार मार्गात, तर तो करायचा. 5-10 रुपयाचं तुम्हाला महत्त्व सांगते बघा. तुम्ही तो 1 रुपया असू द्या, 5 रुपये असू द्या, ते तुम्ही दिंडोरीला गेला, अक्कलकोटला गेला तर तो स्वामी समर्थांच्या अन्नदान क्षेत्र असतंय तिथे ते दान द्यायचं, ते पैसे घरात नाही खर्च करायचं. तर त्याची थोरवी, त्याची पुण्याई तुम्हाला तुमच्यावर अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद मिळणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही आलेली लक्ष्मी पहिल्यांदा देवाच्या दारात ठेवता तर पूर्ण रात्रभर ठेवून देणार आहात, ती सकाळ काढणार आहात, तर निश्चितच स्वामी माऊली तुम्हाला आशीर्वाद देतात आणि ते पैसे पूर्णपणे टिकून राहतात. बघा, ह्याच्यावर तुम्ही सेवा पण करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही दुसऱ्या दिवशी पैसे घेणार आहात ना, त्यावेळेस एक माळ स्वामी समर्थांची, एक माळ महालक्ष्मी गायत्री मंत्राची, एक माळ विष्णू गायत्री मंत्राची, 16 वेळा स्त्रीसूक्त, एक वेळा पुरुषसूक्त आणि एक वेळा वल्गा सूक्त, व्यंकटेश नामावली जमत असेल तर इतकी सेवा जर तुम्हाला जमत नसेल तर एक माळ स्वामी समर्थ महाराजांची, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि धूप दीप ओवायचं, पंचोपचार पूजा करायची आणि तो पगार आपल्या खिशात घ्यायचा. सांगितल्याप्रमाणे 5-10 रुपये त्या डब्यात काढून ठेवायचे आणि खर्चाला लागायचे. बघा, अनुभव घ्या, 100% तुम्हाला पैशाची कमतरता येणार आहे. तोच पगार जेवढा तुम्हाला किती मिळतो तोच पगार तुम्हाला पूर्ण महिनाभर कसा टिकतोय ते पण बघा. आणि जो तो जेव्हा तुमचा डबा भरेल तेव्हा तुम्ही दिंडोरीला गेला किंवा गुरुपीठला गेला, गाणगापूरला गेला किंवा अक्कलकोटला गेला किंवा पंढरपूरला गेला किंवा तुळजापूरला गेला, जिथं अन्नदान क्षेत्र आहे तिथे तुम्ही तो डबा फोडायचा आणि त्यात जे काही रुपये असेल ते अन्नदान क्षेत्राला दान करायचे. खूप पुण्याईचा मार्ग आहे, ते पुण्य कमवा. स्वामी महाराज तुमचे घरावर अन्नदान अन्नपूर्णे मातेचा वास राहणार, आशीर्वाद मिळणार, कशाची कमतरता राहणार नाही. माझ्या मुलाला नोकरी लागते पण ती टिकत नाही किंवा त्याचं मन चंचल आहे, अस्थिर नाही, त्याला त्यात यश येत नाही, हा एक प्रश्न मला बरेच सेवेकरी वारंवार करत असतात. तर माझ्या ताईंनो मी तुम्हाला सांगते, माझ्या दादांनो, कारण जी कुठेही गेलं तरी पहिल्यांदा नोकरीचा त्रास प्रत्येक मुलाला होतो. त्याला आपण समजावून सांगायचं असते की कुठल्याही लोकांच्या हाताखाली काम करायचं म्हटलं की थोडाफार त्रास होतो. असं नाही, आपण त्याला लाडाप्रेमाने वाढवलेलं असल्यामुळे त्याला सवय असती, त्या गोष्टीची जाणीव करून द्यायची त्या मुलाला. आणि त्यातून जर यश येत नसेल तर आपल्या दिंडोरी प्रणित मार्गातील हा सर्वात मोठा तोडगा आहे, विजयी तोडगा आहे. तो 45 रुपयाला मिळतो आपल्या केंद्रात. तो आणायचा, त्याच्यावर पंचोपचार सेवा करायची, त्यात एक चिठ्ठी आहे, त्यात लिहिलेलं आहे कोणती सेवा करायची आणि ते यंत्र छोटंसंच असतं बघा, कार्ड असं, ते डेली त्याच्या खिशात ठेवून द्यायचं जोपर्यंत आहे, डेली रोजच्या रोज त्या खिशात. बघा ह्याची प्रचिती खूप सुंदर आणि खूप छान आहे. तो तोडगा कधीपासून चालू करायचा तर गुरुवारी आणा, निश्चितच गुरुवारची सेवा असते हे स्वामी मार्गातील. गुरुवारी आणा आणि पुढच्या ह्या गुरुवारी सेवा करा. त्याच्यावर सेवा घरी पण करायची. पंचोपचार स्वामी समर्थ महाराजांच्या 11 माळी जप करायची आणि खिशामध्ये दुसऱ्या दिवसापासून मुलाच्या ठेवून द्यायचं. अदरवाईज तो नोकरीला गेला असला, कधी आला असला तर त्याच्या खिशात ते ठेवून द्यायचं. बघा अनुभव घ्या, खूप सुंदर अनुभव आहे. त्याचं संपूर्ण मन चलबिचल होत असेल ते पूर्ण व्यवस्थित होणार. तो आहे त्या नोकरीत टिकून राहील, कुठेही त्याचं काही त्रास होणार नाही. आता पुढचा तोडगा, तुम्हाला बाहेरील बाधा किंवा प्रश्न आहे तिथं उत्तर आहे. जिथे चांगलं आहे तिथे वाईट आहे, तसंच देव आहे तिथे दानव आहे. एक चांगला देव आहे तिथं वाईट देव पण आहे, लक्ष्मी आहे तिथं अलक्ष्मी आहे, तसंच एक वाईट शक्ती आहे आणि आहेच ते. तुम्हाला मी सांगते, खूप जणांना त्याचा त्रास होतो. आजूबाजूला प्रत्येकाच्या अशी वाईट शक्ती असते आणि त्याचा प्रभाव आता कलीचं युग असल्यामुळे बऱ्याच लोकांना जाणवत आहे. तर त्याच्यापासून आपण आपलं संरक्षण कसं करायचं, तर पहा अत्यंत तोडगे खूप छान आहेत, प्रचितीदायक तोडगे आहेत. दिंडोरी प्रणित मार्गातील परमपूज्य गुरु माऊलींचे तोड आहेत. मला वाटत असेल व्हिडिओ खूप मोठा होईल, परंतु खूप लाभदायक आणि आपले संकटे, आर्थिक प्रश्न दूर करण्यासाठी हे तोडगे आहेत आणि हे तुमच्यासाठीच आहे. माझ्या बंधू भगिनींनो, शांततेने व्हिडिओ पहा आणि येणारे प्रत्येक तोडगे जे जे तुम्हाला लागू राहतील ते करा. तर असो वाईट शक्तीच्या ह्याच्यावर आपण होतो, तर ही वाईट शक्ती खरोखर असते, आपल्या आजूबाजूला असते, पुढे असते किंवा मागं असते. ह्यातून आपण बाहेर कसं पडायचं मी सांगते. आपण ती वाईट असेल पण आपण आपल्या चांगल्या मार्गानेच आपण बाहेर पडायचं. तर आपल्या स्वामी माऊलींचा एक फोटो घरात आणून ठेवायचा. मूर्ती असेल तर एकदम बेस्ट, नसेल फोटो आणून ठेवायचा. रोज माऊलींना वंदन करायचं, माऊलींची सेवा करायची, क्रमशः 3 अध्याय 11 माळी जप करून एक्स्ट्राच्या आपल्या सेवा करायच्या. पुरुष सूक्त एकदा, स्त्री सूक्त एकदा म्हणायचं, फलश्रुतीचं पठण एकदा करायचं. आपल्या कुलदेवतांना, कुलदेवीला रोज नामस्मरण करायचं फक्त 11-11 वेळा म्हणा. तुमच्या जर ज्योतिबा देव असलं तर ओम श्री ज्योतिबा देवाय नमः, ओम श्री ज्योतिबा देवाय नमः असं म्हणायचं. जर तुमची कुलदेवी आई तुळजापूरची भवानी असेल तर ओम श्री आई तुळजा भवानी आई नमः, ओम श्री आई तुळजा भवानी आई नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा. बघा 11 माळी जप, क्रमशः 3 अध्याय आपल्या कुलदेवताचं 11-11 वेळा नामस्मरण करायचं. वाईट शक्ती घरात येणारच नाही. वाईट शक्ती ओम श्री देवांच्या नावं घ्यायची, ती येणारी वाईट शक्ती आपल्या घरातून निघून जाईल. त्यातून जरी तुम्हाला त्रास होत असेल तर आपल्या केंद्रात, नजदीकच्या केंद्रात यायचं, तिथं हा प्रश्न मांडायचा. त्या प्रश्नावर सेवा दिलेली असतात, त्यात तुम्ही प्लसची करायची. प्रत्येक वेळी सांगता केंद्रात जेवढ्या सेवा सांगतात त्यातली तुम्ही एक्स्ट्रा कुठलीही जादाची सेवा करा. सारामृत सांगितलं असलं लागत अख्खं तर सारामृतचं एक पारायण करा, असे प्लसची सेवा करा आणि असे या वाईट शक्तीतून घरातून बाहेर निघा.
आपल्या परमपूज्य स्वामी माऊलींच्या सेवाबरोबर आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतांची जर सेवा केली तर वाईट शक्ती आपल्यावर कुठलाही परिणाम करत नाही. आपल्या घरातल्या सर्वांचं रक्षण करते. आणि कवड्यांचं आपल्या मार्गात तोरण मिळतं, ते तोरण आणायचं, त्याच्यावर नवार्ण मंत्र 108 वेळा म्हणायचा, कमलात्मक मंत्र 108 वेळा म्हणायचा, लक्ष्मी गायत्री मंत्र 108 वेळा म्हणायचा, वल्गा सूक्त एकदा म्हणायचं, स्त्री सूक्त 16 वेळा, पुरुष सूक्त 16 वेळा, धूप दीप न ओवाळायचं, हळदी कुंकू लावायचं, फलश्रुती एकदा म्हणायची आणि आपल्या चौकटीला अमावस्याला बांधायचं. कवड्यांची तोरण हे अमावस्याला किंवा पौर्णिमेला बांधलं, अमावस्याला बांधलं तर सांगते त्याचा फायदा आणि पौर्णिमेला बांधला तर त्याचा पण फायदा सांगते. तुमच्या जर घरात तुम्हाला वाईट असलं, वाईट शक्तीची जर तुम्हाला जाणीव होत असली, निगेटिव्हिटी घरात असली, सतत कलह द्वेष भांडणं होत असली तर तुम्ही अमावस्याला बांधा, ती सगळी वाईट शक्ती निघून जाईल. आणि तुमच्या घरात जर पैशाचा सारखी चणचण होत असेल, देवीची कुठं तर तुम्हाला जर कमी भासत असेल, लक्ष्मी मातेचे जर कुठं जर उणीव भासत असेल तर तुम्ही ती पौर्णिमेला बांधा, निश्चितच आपल्या घरात लक्ष्मीची प्रचिती होते. दोन्ही ह्याला बांधलं तरी चांगल्याच गोष्टी घडत असतात, असं मनात आणू नका. पौर्णिमेला तुमची चलबिचल होईल मग <coughs> सॉरी, सर्दीमुळे जरा आवाज बसलेला आहे, तुमचं चलबिचल होईल की मग मी पौर्णिमेला बांधायचं ताई की अमावस्याला बांधायचं, दोन्ही वेळा बांधा, दोन्ही वेळेला तुम्हाला तुमच्यावरचं संकट दूर निघून जाईल. खरोखर सांगते, ह्या आपल्या दिंडोरी प्रणित मार्गातलं तोरण घ्यायचं बरं का, कुठलंही घ्यायचं नाही, कुठेही धार्मिक ठिकाणी पण घ्यायचं नाही. आपल्या नजदीकच्या केंद्रातून खूप सुंदर हिरव्या किंवा लाल कलरच्या वरती ही असते देवीचं चिन्ह असतं आणि खाली त्याला कवड्यांचं मणी असतात, ते मण्यांचं तोरण मिळतं. आता माझ्या दरवाजावर आहे पण त्याचं कलर उडलेलं आहे, बरेच वर्षाचं आहे, नाहीतर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला असतं, पण दाखवायचा आणि प्रयत्न करेन कशा स्वरूपाचं आपल्या केंद्रातलं तोरण असतं ते. खूप खूप सेवा करूनच बांधायचं, ज्या ज्या मी सेवा सांगितल्या त्याच सेवा करायच्या. तर जर तुम्ही एक सेवा करली, नुसतं तोडगा ऐकला आणि तेवढी सेवा केली तर तुम्हाला प्रचिती येणार नाही. मी तुम्हाला अजून सांगते की प्रत्येक सेवेचं, प्रत्येक सेवा करण्यापाठीमागचा हेतू आहे आणि त्या गोष्टीतूनच आपलं निवारण होणार आहे. तर कुठलीही सेवा आपण कुठल्याही देवामार्गातली नाही, कुठली अंधश्रद्धा नाही, ही फक्त स्वामीमय स्वामी मार्गातील परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेल्या सेवा आहेत. तर आता आपलं पुढचा तोडगा आहे, तुमच्या घरात सतत सतत लहान मुलापासून ते वयस्कर माणसापर्यंत सातत्याने आजारी असणे, दवाखान्यात जाणे, दवाखान्यात जाण्यामुळे घरात काय म्हणायचं ते टेन्शनमध्ये लोकं असणे किंवा चणचण होणे, चिडचिड होणे, कारण एक घरात माणूस आजारी असले की अख्खं घर आजारी असतं, हे उदाहरण प्रत्येक ठिकाणीच असते. तर असं का होतं? आजारी कोण कोणावर असं मागून पडत नसते, कोणाचं शारीरिक व्याधी असतात पण सतत पण चांगलं नसते, एखाद्या वेळेस ठीक असतं. तर हे असं का होतं? तर ते प्रत्येकाच्या शरीरानुसार, क्लायमॅटनुसार होऊन जातं. परंतु जास्त त्याच्यावर जर यातना होत असतील तर त्या वैयक्तिक व्यक्तीला केंद्रात न्यायचं, केंद्रात नेऊन महाराजांना सांगायला लावायचं की माझं काही असेल, कर्माचे भोग असतील मागच्या जन्माचे, ते बऱ्या कमी करा स्वामी माऊली, मी तुमच्या सेवा करत राहीन, काय ज्या काय असतील. कारण सातत्याने त्या व्यक्तीने क्रमशः 3 अध्याय 11 माळी जप केलाच पाहिजे. रुद्रावर जर तुमच्या घरात रुद्रयंत्र नसेल तर शिवलिंग प्रत्येक घरात असतं, त्या शिवलिंगावर आपण रुद्र हे कालभैरव अष्टका आणि रुद्र अभिषेक घालायचा, ते पाणी प्यायलं जायचं, प्यायचं आणि केंद्रात तुमच्या रुद्रयाग असतं ते रुद्रयागला जाऊन बसायचं, त्या या रुद्रयागचा अभिषेकचं पाणी मागून घ्यायचं, पंचामृत एवढं कमी आहे ना, पण ते प्यायचं, त्याचा गुण सांगायचा. अगदी मरणाच्या दारात गेला असलं तरी त्या रुद्रयागच्या पंचामृताने माणूस मागं येतो. अशा बऱ्याच ठिकाणी प्रचिती आलेली आहे. तर तुम्ही तो तोडगा निश्चित करा. जवळ घरात प्रत्येक आसपास कोणतरी आजारी असतंच, हा तोडगा प्रत्येकाला लागू आहे. जर तुम्ही सांगा तुमच्या जवळपास कोण असेल तर मागं लागणं ह्या एक प्रत्येक जवळपास निम्म्या ठिकाणी निम्म्या सेवेकरांच्या मागं हा प्रश्न आहे. तर हा असं का होतं कोर्ट कचेऱ्या म्हणजे वाडवडिलांचं काहीतरी कुठं अडकलेलं असतंय आणि दवाखान्याची पायरी आणि कोर्टाची पायरी चढू नये असे म्हणतात, पण ते जर मागं लागलं तर माणूस तो चढतच जातो, चढतच जातो, चढतच जातो. ह्याला नॉनस्टॉप कुठं नसतोय, तारकाव तारका तारकाव तारका तारकाव तारका ह्या पडत राहतात. ह्यातून आपल्याला एकतर बाहेर निघायचं असतंय पण निघू शकत नाही. तर निघू शकताय, निघू शकताय. परमपूज्य सद्गुरु गुरुमाऊलींचा आशीर्वाद गुरुपीठला जाऊन घ्यायचा, केंद्रात जाऊन बोलायचं आणि तिथून यायचं, एक नारळ स्वामींना दान करायचा, सांगितलं त्या तिथं केंद्रात सांगतात त्या सेवा करायच्या. मी पण तुम्हाला सेवा सांगते, नित्य सेवेतील सेवा आहे. आपण आरती ह्याच्यात वल्गा सुक्त डाव्या हाताने उजव्या हाताची नाडी अशी पकडायची, डाव्या हातानं उजव्या हाताची नाडी अशी पकडायची आणि सलग 11 वेळा वल्गा सुक्त बोलायचं. वल्गा सुक्त बोलल्यानंतर स्त्री सुक्त एकदा, पुरुष सुक्त एकदा, ऐका 11 वेळा वल्गा सुक्त, स्त्री सुक्त एकदा, पुरुष सुक्त एकदा. हे झाल्यानंतर शांतपणाने हात जोडून फलश्रुती दोन्ही पण पुरुष सुक्ताची एकदा आणि स्त्री सुक्ताची एकदा म्हणायची. स्वामींना त्रिवार मुजरा घालायचा. असं तुम्ही सातत्याने 3 आठवडे म्हणजे 21 दिवस, जर तुम्हाला त्यातून आणि कमी दाखवत असेल तर 41 दिवस ही सेवा करा. तुम्हाला ह्यातून स्वामी माऊली ऑटोमॅटिक काढतील, तुमचा प्रश्न ह्यातून बाहेर काढतील. कारण बरेचसेच गरीब लोक खिकलेले असतात, हे पैसा घालून घालून घरात घालायचा की कोर्टाच्या त्या तारखांना घालायचा, ह्यातून तुम्ही बाहेर निघा. माझ्या सेवेकरी बंधूंनो, तुम्ही सेवा मार्गात कमी असता, तुम्हाला हितगुजाचं माहिती कमी मिळालेली असते, तुम्हाला माहीत नसतं, हे तोडगे आसपासच असतात. तुम्ही हे आपल्या केंद्रात न येता नको त्या मार्गाकडे जाता, ह्याला हात दाखव, त्याला पत्रिका दाखव, ही शांती कर, ती शांती कर. कुठलीही अशी शांती नसते हो, शांतीची काही गरज नसते. 1 रुपया न घालता आपल्या केंद्रात कुठंही जाऊन शांती करायची कसलीच गरज नाही. आपल्या केंद्रात 1 रुपया सुद्धा खर्च करायला लागत नाही, फक्त वेळ खर्च करायला लागतो, वेळ द्यायला लागतो, स्वामी केंद्रात जावं लागतं, स्वामी आरत्यांना उपस्थित राहावं लागतं.
तेव्हा आपल्या पाठीशी स्वामी उभे राहतात आणि स्वामी हाकेला धावून येतात. आणि ह्या सगळे आज सांगितलेले तोडगे आहेत, ह्या तोडग्याची प्रचिती येते. तर मी तुम्हाला मनापासून सांगते, जे जे मी तोडगे सांगितलेत त्या त्यात तुम्ही जर अडकला असाल तर मनापासून प्रत्येक तोडगा करा, निश्चितच करा आणि त्याचा अनुभव सांगा. अनुभव खात्रीनं सांगते, 100% अनुभव माझ्या सेवेकरी बंधू भगिनीनो येणारच, येत आहे, आलेला आहे. सर्वांना तुम्ही सेवा करा, सेवेकरी व्हा. ह्या कलियुगात खूप गरज आहे, खूप लोकांच्या संकट येत आहेत, तर आपण ते काय करायचं, स्वामी सेवा मार्गाने काढून टाकायचं, लात मारून टाकून द्यायचे कलियुगी कलीला आणि आपल्या स्वामी महाराजांना आदरातिथ्य आपल्या घरात ठेवायचं. आपल्या घरातील प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला स्वामी सेवेची जाणीव करून द्यायची. बसल्या बसल्या निदान स्वामींचं नामस्मरण घ्या म्हणायचं. लहान मुलापासून ती मोठ्या व्यक्तीपर्यंत बसता उठता नामस्मरण करा म्हणायचं आणि जेवढ्या आपल्या हातून होतील तेवढ्या सेवा करा आणि घराची बरकत बघा, घराची भरभराट बघा, घरातील प्रगती बघा, मुलांची बघा, अदरवाईज आजारी लोकांची बघा, कोर्ट कचेरी मागं लागलेले त्यातली सुटणूक बघा, दवाखान्याची सुटणूक बघा. बरेचसेच प्रश्न आपले परमपूज्य स्वामी आपले सोडवत आहेत. दिंडोरी मार्गातील सेवा करा, सेवेकरी व्हा माझ्या बंधू भगिनीनो. खूप खूप मोठी प्रचिती असते. मी प्रत्येक वेळी तुम्हाला असे छोटे मोठे तोडगे सांगत जाईन, ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, शांततेने पहा आणि करा आणि अनुभव घ्या. अनुभव 100% येणार अशी स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. सर्वांना मनापासून सद्गुरू श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.